नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे भीषण चक्रीवादळ. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे भीषण चक्रीवादळ. मग बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या भीषण चक्रीवादळाचा परिणाम काय आपल्या महाराष्ट्रावरती होणार? काय बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या चक्रीवादळामुळे आपल्याला एक सप्टेंबर नंतर संपूर्ण राज्यात दिसणार जोरदार ते अति जोरदार पाऊस. बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या भीषण चक्रीवादळामुळे राज्यातील कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार? राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार अतिवृष्टी? तुमच्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात या बंगालच्या उपसागरात तयार होणाऱ्या भीषण चक्रीवादळाचा परिणाम एक सप्टेंबर नंतर कशा पद्धतीनं होणार? या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता बंगालच्या उपसागरात तयार होत आहे भीषण चक्रीवादळ. तर मग बंगालच्या उपसागरात भीषण चक्रीवादळ हे कधीपासून तयार होताना दिसत आहे आणि याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रावरती कधीपासून सुरू होणार? महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये या उपसागरात तयार होणाऱ्या चक्रीवादळाचा सर्वाधिक परिणाम होणार?
राज्यातील कोणत्या जिल्ह्यात कोणत्या तालुक्यामध्ये आपल्याला एक सप्टेंबर नंतर पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचं आता सविस्तर उत्तर घेऊया. बघा मित्रांनो, सप्टेंबर महिन्यात दरवर्षी आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये चक्रीवादळांची निर्मिती होती. याही वर्षी आता चक्रीवादळ निर्माण व्हायला सुरू झालंय. मध्य बंगालमध्ये म्हणजे आंध्र प्रदेशच्या पूर्व दिशेला विशाखापट्टणम जे शहर आहे त्याच्या जवळ मित्रांनो आता हे चक्रीवादळ तयार होत आहे. या चक्रीवादळाचा परिणाम तीस तारखेपासून सुरू होईल, पण आपल्या राज्यामध्ये याचा परिणाम खास करून संपूर्ण राज्यात हा एकतीस तारखेपासून दिसायला सुरू होणार आहे. पण एक सप्टेंबर पासून राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये या असणाऱ्या सिस्टीममुळे जोरदार ते अतिजोरदार पाऊस कोसळणार आहे. मग राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यात एक सप्टेंबर पासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस या ठिकाणी होणार समजून घेऊया. प्रथमतः आपण बघूयात विदर्भ. विदर्भामध्ये बंगालच्या उपसागरातील या परिस्थितीचा परिणाम आपल्याला एकतीस तारखेपासूनच दिसेल. एकतीस ऑगस्ट पासून विदर्भात पाऊस वाढणार. एकतीस ऑगस्टला जर विचार केला तर विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा या जिल्ह्यांमध्ये आपल्याला एकतीस तारखेपासून समोरील तीन चार दिवस जोरदार ते अतिजोरदार पाऊस होताना दिसणार आहे. त्यानंतर पश्चिम विदर्भाचा विचार केला तर इथं परिणाम एक सप्टेंबर पासून होणार. पश्चिम विदर्भामध्ये अकोला, वाशिम, बुलढाणा, यवतमाळ आणि अमरावती या जिल्ह्यामध्ये एकतीस तारखेला काही अंशी पाऊस होईल, पण एक सप्टेंबर पासून ते पाच सप्टेंबर पर्यंत इथं जोरदार ते अतिजोरदार पाऊस सर्वदूर संततधार रूपाने होणार आहे. मग जर आपण विचार केला मित्रांनो मराठवाड्याचा, तर मराठवाड्यामध्ये याचा परिणाम एक तारखेपासूनच दिसेल. एक ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान दक्षिण मराठवाडा व पूर्व मराठवाड्यातून पावसाला सुरुवात होणार, परंतु एक तारखेला मित्रांनो संपूर्ण मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर वाढणार. खास करून पाऊस हा आपल्याला दिसणार हिंगोली, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये अधिक, त्यासोबत धाराशिव, लातूर इथंही पाऊस दिसणार, बीडमध्ये पाऊस दिसणार, जालना, छत्रपती संभाजीनगर म्हणजे आठही जिल्ह्यामध्ये पाऊस हा हलका ते मध्यम आणि काही ठिकाणी तर ढगफुटी सदृश्य पाऊस या ठिकाणी एक ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान या ठिकाणी कोसळताना दिसणार आहे. त्यानंतर आपण बघितलं खानदेशाकडे जिल्हे कोणते, धुळे, नंदुरबार, जळगाव. इथं एक तारखेला हलका ते मध्यम पाऊस पडेल, पण दोन सप्टेंबर पासून जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा पाच ते सहा सप्टेंबर पर्यंत या ठिकाणी सुरू राहणार. त्यानंतर आपण जर बघितलं मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये, सोलापूर, सांगली, अहिल्यानगर इथं हलका पाऊस पडेल एक तारखेला आणि दोन तारखेपासून इथं जोरदार पाऊस कोसळणार. नाशिकमध्ये एक तारखेला हलका पाऊस, दोन तारखेपासून जोरदार पाऊस. फक्त जर आपण बघितलं सातारा, कोल्हापूर आणि पुणे जिल्हा घाटमाथ्यावर आपल्याला एकतीस तारखेपासून पाऊस वाढताना दिसेल. बाकी इतर जो प्रदेश शिल्लक राहतो इथं पाऊस जो आहे मित्रांनो हा पाऊस आपल्याला एक तारखेपासून हलक्या स्वरूपाचा दिसेल, दोन तारखेपासून पावसामध्ये वाढ संभवते. म्हणजे एक तारखेपासून बऱ्याच भागात पाऊस सुरू होणार, पण हळूहळू पावसाचा जोर वाढणार. कोकणाचा विचार केला तर जी ट्रफ मित्रांनो विशाखापट्टणम पासून तयार होणार ती या ठिकाणी अरबी समुद्राला जोडली जाणार आणि म्हणून कोकणामध्ये आपल्याला पाऊस हा जो आहे तो एकतीस तारखेपासून सक्रिय होताना दिसेल. एक तारखेपासून ते पाच तारखेपर्यंत संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस होणार. यामध्ये खास करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस हा जोरदार ते अतिजोरदार होणार. याचा अर्थ लक्षात घ्या, एक ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान जो पाऊस होईल त्यामुळे विहिरींना पाणी येणार, बोरवेलला पाणी येणार आणि जवळपास धरणं सगळे भरणार आणि मान्सून सरप्लस होणार. हे मित्रांनो पहिल्या पाच दिवसाबद्दलचं बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या चक्रीवादळामुळे होणारी परिस्थिती आहे. यानंतर असे चार ते पाच मोठे पाऊस या सप्टेंबर महिन्यात आपल्याला दिसणार आहेत आणि पावसाळा ऑक्टोबर महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत यावर्षी एक्सटेंड होणार असं मानल्या व म्हटल्या जात आहे. तर मित्रांनो मग ही संपूर्ण माहिती किंवा बंगालच्या उपसागरामुळे आपल्याला एक तारखेपासून पावसाचा जोर संपूर्ण राज्यात व प्रत्येक जिल्ह्यात वाढताना दिसेल, ही माहिती आपल्याला कशी वाटली? सावध राहा, सावधान राहा मित्रांनो. विजाच्या कडकडासह हा पाऊस पडणार आहे म्हणून जीव जपून कामं करा आणि जीवाला धोक्यात घालून अजिबात कामं करू नका. अचानक ओढ्या नाल्यांना पूर येण्याची दाट शक्यता आहे म्हणून जीवाला जपून कामं करा. आणि एक विनंती, दामिनी जी ॲप आहे गव्हर्नमेंटची तेवढी ती ॲप डाउनलोड करा मित्रांनो, कारण सप्टेंबर महिन्यात विजा कोसळण्याचं प्रमाण वाढते. या ॲपमुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो पंधरा मिनिटं अगोदरच वीज कोटक कोसळणार हे लक्षात येते. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ की बंगालच्या उपसागरामध्ये जे चक्रीवादळ तयार होत आहे याचा परिणाम एक ते पाच सप्टेंबरच्या दरम्यान संपूर्ण राज्यात दिसणार आणि याच्यामुळे संपूर्ण राज्यात पावसाचा जोर शंभर टक्के वाढणार. तर ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.